नरेश म्हस्के यांचा आज A P M C भाजीपाला मार्केट या ठिकाणी जाहीर सत्कार व भाजीपाला व्यापाऱ्यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने ShivSena नेते Vijay Nahata व मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, भाजीपाला व्यापारी उपस्थित होते. तसेच खासदार नरेश म्हस्के यांनी सर्व A P M C मार्केटमधील व्यापाऱ्यांचे आभार मानले व पुढे म्हणाले की बारा दिवसातच या रस्त्यावरच्या कार्यकर्ता नरेश म्हस्के याला निवडून दिले म्हणून या मार्केटमधील व्यापाऱ्यांचे आभार. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक घेऊन लवकरच मार्केटमधील समस्या दूर करू असे आश्वासन देखील नरेश म्हस्के यांनी दिले.
नक्कीच यांच्या विषयावरती आपण चर्चा केलेली आहे. आम्ही लवकरच माननीय मुख्यमंत्र्यांची मी वेळ घेणार आणि यांचे जे काही विषय आहेत ते तातडीने त्या ठिकाणी मांडून त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न, कारण का ना हा एकमेव असा उद्योग आहे किंवा मी व्यापार म्हणेल की ज्याच्यामध्ये ऐंशी टक्क्याच्या वरती मराठी माणूस आहे आणि आपण सगळ्यांना सुविधा देतोय, तर आपल्या मराठी व्यापाऱ्यांना का सुधारणा सु सुविधा देऊ नये हा प्रश्न आहे. आणि राज्य शासन मग नेहमीच सगळ्यांच्या मागे उभे आहे आणि लवकरात लवकर यावर तोडगा निघेल. दिलं तर त्यांनाच तो प्रश्न विचारला तर बरं होईल, पण माझ्या मी मी माझ्याकडून एक खासदार म्हणून नक्कीच या विषयाला चालना देण्याचा मी प्रयत्न करेल. मी काही त्यांना आता असं शंभर टक्के आश्वासन दिलं नाही, मी त्यांच्याकडे पाठपुरावा करून नक्कीच हा मार्गी लावेल. जुना भाजी बाजार व्यापारी असोसिएशन आणि इतर संलग्न ज्या कांदा बटाटा व्यापारी संघ वगैरे असेल या सगळ्यांच्या वतीने आज या ठिकाणी मी निवडून आल्याबद्दल या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम होता, विद्यार्थी गुणगौरव समारंभ होता. त्या सत्काराच्या कार्यक्रमापेक्षा <coughs> मी या ठिकाणी या सर्व व्यापारी आमचे मित्र आहेत, सर्व बांधव आहेत, आमचे पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते यांचे आभार मानण्याकरता मी आज सकाळी या ठिकाणी आलेलो आहे. निवडणुकीच्या आधी प्रचाराला सकाळी आठ वाजता मी जर आलो होतो तर माझं त्यांचा आभार मानणं ही फार गरजेचं मला वाटलं. प्रचंड अशी मेहनत केली आणि बारा दिवसामध्ये हा रस्त्यावरचा कार्यकर्ता नरेश म्हस्के याला या लोकांच्या मेहनतीमुळे मी खासदार झालेलो आहे, त्यामुळे मी त्यांचे आभार मानण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे.
सर, मार्केटमध्ये सध्या मोडकळीस आलेला आहे आणि अति धोकादायक घोषित करण्यात आला आहे. काल कांदा बटाटा मार्केट आणि प्रशासकीय इमारत.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजवनचा रिपोर्ट, Navi Mumbai.